हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. खूप जणांना हा एकच प्रश्न आहे की ताई तू यूट्यूबवरून किती पैसे कमवते आणि आजपर्यंत तू यूट्यूबवरून किती पैसे कमवलेले आहेत, एक लाईकचे किती पैसे भेटतात, एक सबस्क्रायबरचे किती पैसे भेटतात, आम्ही तुला लाईक केलं तर तू आम्हाला किती पैसे देशील, या सगळ्यांचं उत्तर मी या ब्लॉगमध्ये सांगणार आहे मंडळी तुम्हाला. तर ब्लॉग पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि यूट्यूबच्या पैशाने मी घर बांधून घेतलं हे सगळ्या लोकांचं सुद्धा असं सुद्धा म्हणणं आहे. तर सगळ्यांचं उत्तर मी आज तुम्हाला क्लिअरली देणार आहे. अजिबात मी तुमच्यापासून कोणत्याही गोष्टी लपवल्या नाहीत आणि याच्याच पुढे सुद्धा लपवणार नाही. तर मंडळी, यूट्यूबचे काही रूल्स असतात, ते रूल्स आम्हाला फॉलो करावं लागतात आणि ते रूल्स आम्ही फॉलो केलं तर तेव्हा आमचं कुठं पेमेंट होतं, बरोबर. तर यूट्यूबवर फर्स्ट पेमेंटसाठी $100 कंप्लीट करावे लागतात आणि तुम्हाला मी सांगते की ते माझे अजून कंप्लीट झालेले नाहीत. आणि जेव्हा पण माझं पहिलं पेमेंट येईल मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आजपर्यंत सगळ्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर माझ्या आनंदाची गोष्ट मी का शेअर करणार नाही? माझं दुःख तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, माझं सुख तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर माझ्या आनंदाची जी गोष्ट आहे ती पण मी तुमच्यासोबत जेव्हा माझं पेमेंट होईल पहिलं ती सुद्धा मी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करेल. खूप जण असं म्हणतात, ताई आम्ही एक लाईक करू तर आम्हाला किती पैसे भेटतील. हे बघा मंडळी, आज मी एक वर्षापासून मेहनत करत आहे, जे हे तुम्हाला मी क्लिअर सांगते, एक वर्षापासून मी मेहनत करत आहे पण अजून माझं यूट्यूबचं पेमेंट नाही झालंय, बरोबर. यूट्यूबवर जेव्हा $100 असतात ते कंप्लीट होतात तेव्हा यूट्यूबचं पहिलं पेमेंट येतं, तर माझे नाही झाले आहेत. आणि ज्या दिवशी माझे $100 कंप्लीट होतील त्या दिवशी मी तुम्हाला नक्कीच सांगेल आणि ह्या गोष्टी तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल. आणि खूप यूट्यूबर असे आहेत ज्या क्लिअरली गोष्टी नाही सांगत, पण मी एक अशी आहे की मला तुमच्यासोबत सगळ्या काही गोष्टी एकदम क्लिअरली स्पष्टपणे सांगायच्या आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही म्हणता ताई यूट्यूबवर कसे पैसे भेटतात, तर ही गोष्ट पण तुम्हाला मी सांगते. आम्ही जे लॉंग व्हिडिओ टाकतो, बरोबर, लॉंग व्हिडिओ टाकतो त्याच्यामध्ये जी ॲड येते त्या ॲडचे आम्हाला पैसे भेटतात, बाकी दुसरे कोणतेही पैसे भेटत नाहीयेत. आणि एक गोष्ट अजून तुम्हाला सांगते मी की जे आम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकतो त्याच्यापासून आम्हाला काही पैसे वगैरे भेटत नाही, फक्त त्याचे काही सबस्क्रायबर आम्ही त्याच्याने कलेक्ट करू शकतो. शॉर्ट व्हिडिओपासून सबस्क्रायबर भेटतात आणि लॉंग व्हिडिओपासून जे लॉंग व्हिडिओला ॲड येते त्या ॲडचे पैसे आमच्या अकाउंटमध्ये जमा होतात. आणि जेवढे लोक माझे लॉंग व्हिडिओ बघतील ती जी ॲड येईल त्याचे मला पैसे भेटतील. तर मला तुम्ही सांगा, माझ्या लॉंग व्हिडिओला पण जास्त व्ह्यूज येत नाहीयेत, तर मला किती पैसे भेटत असतील तुम्हीच फक्त विचार करून सांगा. आणि मी एक वर्षापासून मेहनत करत आहे आणि मला माहिती आहे की मला एक दिवशी फळ नक्कीच भेटणार आहे. पण काही लोकांना मला हे उत्तर द्यायचं होतं आणि लाईव्हमध्ये मी एवढं क्लिअरली स्पष्टपणे तुम्हाला नाही सांगू शकत मंडळी, एवढं सोपं नाही आहे. एक यूट्यूबर होणं ही खूप स्ट्रगल लाईफ आहे, त्याच्यामध्ये काही लोक ट्रोल करतात, काही लोकांच्या काही घाण कमेंट असतात आणि आम्हाला पण मेंटली खूप काही गोष्टींसोबत लढावं लागत आहे. आणि यूट्यूबर होणं एवढं सोपं नाही आहे. लोकांना कमेंट फ्री दिलेल्या आहेत म्हणून लोक काहीही कमेंट करतात. पण मी तुमच्यासोबत माझी आनंदाची जेव्हा पण गोष्ट येईल, जेव्हा माझं पहिलं पेमेंट होईल, मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तुम्ही माझी एक फॅमिली आहात आणि आजपर्यंत सगळ्या काही गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत, तर ही गोष्ट पण नक्की शेअर करणार आहे मंडळी. तर प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, याच्यापुढे मला कोणीही असा प्रश्न विचारू नका की ताई तू यूट्यूबवरून किती पैसे कमवले आहेत. आजपर्यंत मी यूट्यूबवरून एक रुपया सुद्धा कमवलेला नाही, माझ्या हातात काहीच नाही आलंय. फक्त मेहनत करत आहे मी. एक झाड म्हणतात ना, रोप रोपलेला आहे, त्याला मी पाणी टाकत आहे आणि ज्या दिवशी ते झाड मोठं होईल आणि त्याला फळं येतील, ते फळ माझ्या हातात येईल, त्या दिवशी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मंडळी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवजा, आजपर्यंत मी तुमच्यासोबत फक्त पॉझिटिव्हच, म्हणजे माझं जे कंटेंट आहे ते पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्हिटी लोकांपर्यंत पोहोचवायचा माझा प्रयत्न आहे. खूप जण म्हणतात ताई तुझं कंटेंट काय आहे, तर तुम्हाला मी सांगते, माझ्या लॉंग मी लाईव्ह घेते, त्याच्यामध्ये पण मी त्याच गोष्टी करायचा प्रयत्न करते. जसं की हे म्हणजे पॉझिटिव्हिटी मी लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे, बाकी दुसरं काही नाही मंडळी. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, तर प्लीज मला याच्यानंतर असा प्रश्न विचारू नका की ताई तू यूट्यूबवरून किती पैसे कमवते. Bye bye.